शिवसागर स्वीट शॉप अनधिकृत, दोनदा तोडूनही अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने हॉटेल चालकांची मनमानी सुरूच. सिडको नैनाची अधिकृत परवानगी नसताना अतिक्रमण करीत शिवसागर हॉटेल अँड स्वीटच्या मालकाने आपलं दुकान मांडलंय. हॉटेलला अनधिकृत ठरवत याआधी दोनदा कारवाई करण्यात आली, तरीही मालकाची मनमानी सुरूच असल्याने अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पळास्पे फाट्यावर उड्डाणपुलाखाली गोवा रोडवर शिवसागर स्नॅक्स नावाने हॉटेल सुरू आहे. अनधिकृत असूनही सिडकोचे अधिकारी संगनमताने त्याला पाठबळ देतात. बऱ्याच लोकांनी या हॉटेलबाबत तक्रार केली, परंतु सिडकोच्या नैना विभागाचे अधिकारी भांगरे यांच्या आशीर्वादाने असे प्रकार सर्रास चालतात. यामुळे दिवसेंदिवस अनधिकृत आणि अतिक्रमित बांधकामांची संख्या वाढत चालली आहे. या प्रकरणी जबाबदार अधिकाऱ्यांनी दखल घेऊन कठोर कारवाई करावी, अशी मागणी शादाब बेग यांनी केली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.